नमस्कार मंडळी, मी वर्षा सुर्वे माझ्या Exploring every bit चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर प्रथमतः सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत आता 4:30 आणि आता मी निघते माझ्या गावाला म्हणजेच कुसूरला. तर हा प्रवास असणार आहे मुंबई ते कुसूर. तर हा माझ्यासोबत आता सगळी तयारी झालेली आहे, बॅगा वगैरे गाडीत टाकून घेतोय. गाडी म्हणजे आपली रिक्षा, आम्ही चाललो रिक्षाने. तर हा प्रवास असणार आहे आपला रिक्षाचा. तर तुम्ही आमच्यासोबत राहा आणि कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. तर चला मग.
आता इथे बालराजेश्वर मंदिराच्या इथे थांबलो आहे. मम्मी पप्पा आणि ऋग्वेद पाय पडायला गेले.
मॉर्निंग झालेली आहे फायनली. शुभ सकाळ सगळ्यांना.
Good morning.
Good morning. 6:30 वाजत आले आता. बघू आता किती वाजता पोहोचतोय. आता आपण मुरबाडला पोहोचलोय आणि सकाळचे एक 7:15 वाजले. हे मुरबाडचं ST stand आहे, बघू शकता. लाल परी कशी उभी आहे. बघू आता कधी पोहोचतोय.
आता गरमागरम वडे खातो. आता वडे खायला बसलो, गरम वडे खायला. अच्छा, मामा बस का ना.
आता आलाय वडापाव,
वडा खा ना भाई.
खाऊन घेऊया आता.
गरमागरम वडे.
खाते ना.
गरम वडे.
या वडापाव खायला.
चांगलं म्हणजे
सकाळचा नाश्ता.
मस्त गरमागरम वडापाव. हा मामा,
मस्त गरमागरम चहा दिले सकाळी सकाळी.
मस्त होता.
कसा आहे ऋग्वेद वडापाव?
मस्त आहे.
वडापाव कसा आहे?
एक नंबर.
त्या काकांचं मस्त असं छोटंसं हॉटेल आहे, ओम साई. आणि काकांनी मस्त असे छान गरमागरम वडे तळून दिले.
रस्त्याच्या बाजूलाच आहे.
पण माळशेज रोडला ज्या जातो ना त्या रोडलाच लागूनच आहे हॉटेल ओम साई. कधी आला त्या रोडने तर नक्की या काकांकडे. वडापाव काकांचा खूप सुंदर आहे.
आता आपण टोकावड्याला आलोय. आता इथून माळशेज चालू होईल पुढे, म्हणजे भेटूया मग माळशेज घाटामध्ये. आता आम्ही जांभळा आणि करवंद घ्यायला थांबलो.
हा.
झाड कधी आहेत?
येतात
इकडून डोंगरवाडीवरून.
चालत येतात.
हा.
एवढं चालत सगळं घेऊन
हा.
रोज येतात?
हा, रोज.
मग हे तुमचं विकलं जातं सगळं?
हा, इकडे जातं. काय?
सगळे घेतात?
हा.
सगळे घेतात.
हा, जे काय वाया जातं.
या बघा, जांभळा घेतले छान.
गोड आहेत मस्त.
गोड आहेत एकदम छान.
बाबू केवढ्याला?
कितीला?
काय 10ला 20ला 30ला बोलताय? 10ला नाही काय?
काय आहे बाळा?
काय हे जांभूळच आहे का? करवंद आहे. 20ला द्या, 20. 20ला.
कुठून येतात तुम्ही?
कुठून येता?
अय, कुठून येतात तुम्ही?
इकडे बघ. नाव सांग तुझं. हा? नाही ना, शाळेत नाही जात का?
शाळेत कुठे पडलं?
शाळेत नाही जात तुम्ही? तुझं नाव काय? तुमच्या दोघांची नावं काय आहेत?
सांगा इथे.
नावं सांग.
अरे वा.
शाळेत जाता ना?
गाडी बघायचं, नीट जायचं.
शाळेत जायचा?
गाडी बघून क्रॉस करायचा. Bye bye.
Bye. या घाटामध्ये बघा गाईचा.
चालल्यात चरायला.
गाडी चालवताना जरा यांना बघून चालवा.
जपून गाडी चालवा, कारण असे मुके जीव सगळे रस्त्याने जात असतात. त्याच्यामुळे प्लीज सावधानी ठेवून थोडीशी गाडी चालवा, कारण आपल्याकडे ब्रेक असतो हे नेहमी लक्षात ठेवा. आता तुम्ही बघितली आपल्या गावची ST, म्हणजेच आपली लालपरी, आपल्या गावची शान.
उलटी करा घाण.
आपण इथे घाटामध्ये पोचलोय वरती टॉपला आणि इथे थोडा वेळ थांबलो, एक ब्रेक घेतलाय. थोडं रिक्षाला पण आराम आणि आपले रिक्षा चालवणाऱ्याला पण आराम थोडासा. आणि इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे. वा, खरंच माळशेज म्हणजे खरंच स्वर्ग आहे. हा आपला माळशेजचा रस्ता आणि आपली रिक्षा. खूप सुंदर दिसते खूप. मग दमले का रिक्षावाले?
नाही.
नाही.
अजून अहमदनगरपर्यंत पण चालू शकतो.
जरा पतंग घ्यायला जाऊया आपण.
इथे तुम्ही असं खाली पण जाऊन व्हिडिओ काढू शकता, फोटो काढू शकता.
गाड्या शक्य नाही इथे.
हे बघा, अशा वरती डोंगराला जाळ्या लावल्यात,
तरी पण गाडी लावून
तरी पण कधी असं गाडी जास्त वेळ लावून उभं राहू नये, कसं दरड वगैरे कोसळण्याची शक्यता असते म्हणून. आणि वरती बघा आकाश किती सुंदर दिसते.
हे वांडर आहे.
जय बजरंगबली.
हाय.
तो करा बजरंग बली.
हा हा, तो खरा.
किती मस्त माकडं बसले, भारी वाटतं ते.
अबे, ह्याला दाखव.
जय श्री हनुमान.
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम.
हर हर
महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, जय शिवाजी.
आता आपण घाट उतरून खाली आलोय. ही दिसते ती तुम्हाला पारगावची नदी दिसते. ही पारगावची नदी आहे, जिला की 12ही महिने पाणी असतं.